स्वागत आहे तुमचं वैशाली किचनमध्ये. तर आज आपण करूया ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. मी त्यासाठी अर्ध वाटी तुरीचे दाणे, एक टोमॅटो आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. सर्वात आधी आपण तुरीचे दाणे, टोमॅटो आणि मिरची सर्व एकत्रित भाजून घेऊया. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. न भाजता पण होईल आमटी, पण भाजलेली याची चव खूप छान येते. बघू शकता आपले दाणे भाजून होत आलेले आहे. आपण गॅस बंद करून घेऊ आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. एकदम बारीक नाही वाटायचं आहे, थोडं जाडसरच ठेवायचं. इकडे मी गॅसवर गंज ठेवलेला आहे. ही आमटी भातासोबत खूप छान लागते आणि भाकरी असेल तर भाकरीसोबत पण खूप छान लागते. मिक्सरमध्ये बारीक करून घेते. बघू शकता वाटण केलेलं आहे. त्या गंजामध्ये तेल टाकायचं. यामध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. जिरं, मोहरी आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. आपला कांदा होत आलेला आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट, त्यानंतर थोडे मसाले ॲड करू. याच्यामध्ये मी 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे वाटून. पूर्ण मिरचीची जरी केली तरी चालेल, तुम्हाला वाटलं तर तिखट टाकू शकता. थोडी हळद, धने पावडर, थोडं तिखट घेतलेलं आहे मी बस, आणि चवीनुसार मीठ. दाणे आपण चांगले भाजून घेतलेले आहे, त्यामुळे जास्त शिजवायचं काम नाही, 5 मिनिटामध्ये तयार. आता मी याच्यामध्ये हे जे मिश्रण केलेलं आहे त्यात थोडं पाणी टाकून आणखी थोडं पाणी टाकूया. आपल्याला पाहिजे त्यानुसार कमी जास्त पातळ घट्ट करू शकता. आणखी याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया. आता ही झाकून ठेवू 5 मिनिट. थंड झाल्यानंतर ही भाजी थोडी घट्ट येते, त्यामुळे थोडं पाणी जास्तच टाकायचं. बघू शकता आपली आमटी तयार, छान उकळी आलेली आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि यामध्ये थोडा सांबार टाकायचा. छान अशी गरमागरम आमटी तयार. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या मग जेवायला गरमागरम आमटी, भात, पोळी आणि आमटी. Bye bye.